रस्ता लूट करण्यासाठी थांबलेल्या लुटारूंच्या टोळीतील एकाला राहुरी पोलीस तसंच श्रीरामपूर स्ट्रायकिंग फोर्सच्या पथकानं पकडून गजाआड केले इतर पाच गुन्हेगार अंधाराचा फायदा घेऊन फरार झालेत रविवारी पहाटे नगर मनमाड राज्य मार्गावरील राहुरी फॅक्टरी येथील साई पेट्रोल पंपाजवळ दोन मोटारसायकल स्वार संशयास्पद तरुण आढळून आल्यानं पेट्रोलिंग करणाऱ्या पोलीस पथकाकडून ही कारवाई करण्यात आली या कारवाईत मच्छिंद्र गोरक्षनाथ सगळगिळे याला एक लाख रुपये किमतीची मोटारसायकल दोरखंड धारधार कत्ती मिरचीपूरसह ताब्यात घेण्यात आलं जिल्हा पोलीस प्रमुख इशू सिंधू पोलीस उपअधीक्षक राहुल मदने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांच्या पथकानं ही कारवाई केली फरार झालेल्या पाच गुन्हेगारांच्या शोधासाठी पोलीस पथक रवाना झालंय राहुरी पोलिसांनी आज दुपारी मोटरसायकल चोरीतील रवींद्र माळी तसेच मोबाईल चोरीतील दोघांना ताब्यात घेऊन गजाड केलं आहे दिनांक चोवीस तीन एकोणीस रोजी म्हणजे नाईट पेट्रोलिंग आणि फरारी पाहिजे आरोपी शोध माननीय एस पी सरांची जी मोहीम चालू आहे इशू शिंदू साहेबांची या मोहिमेअंतर्गत आमचा स्क्वॉड आपल्या राहुरी ते राहुरी फॅक्टरी दरम्यान पेट्रोलिंग नाईट पेट्रोलिंग करत होता त्या दरम्यान आम्हाला एक गोपनीय माहिती मिळाली ते गोपनीय माहिती आम्ही आमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना कळवून त्याप्रमाणे या आरोपींच्या शोध मोहिमेकामी आम्ही पी एस आय शिरसाट आणि पूर्ण डी बी पथक रवाना केलं त्यांच्यामध्ये हे पेट्रोलिंग करत असताना आपली जी आ, साई पेट्रोलियम कंपनीचा पंप आहे राहुरी फॅक्टरी एम आय डी सीजवळ त्या कंपनीच्या ठिकाणी एका वाहनाच्या बाजूनं दोन मोटरसायकल असलेल्या आमच्या पोलिसांना दिसल्या पोलिसांनी त्या आरोपींना आरोपींना म्हणण्यापेक्षा त्या इस्मांचा संशयालयाने त्यांना थांबवण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला त्या प्रयत्नामध्ये एक मोटरसायकल आपल्या हाती लागली आणि इतर जी टिबल सीट बसलेली मोटरसायकल होती ती आपल्या पोलिसांना अंधाराचा फायदा देऊ घेऊन दे। गुंगारा देऊन निघून जाण्यात यशस्वी आली त्यामध्ये आम्ही मोटरसायकलवरील इस्मास एक ताब्यात घेतलं आणि मोटरसायकलची तपासणी केली असता मोटरसायकलमध्ये एक कत्ती दोरी आणि मिरची पूड आपल्याला त्या ठिकाणी मिळाली ही सगळी माहिती घेत असताना ही तयारी कशासाठी येतं त्यांनी आम्हाला सांगितलं त्या ज्या ताब्यात घेतलेला जो इसम आहे त्या इसमानी सांगितलं की हे सगळं आम्ही घेऊन गाडी लुटण्यासाठी दरोडा करण्याच्या तयारीने आम्ही निघालेलो होतो त्या इसमाला लगेचच आमच्या पोलीस पथकानं ताब्यात घेतलं आणि ज्या बाजूनं हे इसम पळालेले होते त्या बाजूनं आम्ही शोध घेण्याचा प्रयत्न केला आपली राहुरी एम आय डी सीच्या मागचा जो डॅमरेजचा एरिया आहे कचरा डेपो आहे मोठा कचरा डेपोच्या बाजूला आणि चिंचविहाराच्या मागच्या बाजूला आम्ही साडेपाच ते दुपारी साडेचारपर्यंत या आरोपींचा शोध घेतला आरोपी त्या बाजूला डोंगर असल्यामुळे त्या डोंगरामध्ये गेलेला होता काही आपले पोलीस आणि स्थानिक तिथले दोन चार लोकांच्या मदतीने आम्ही तिथं पूर्ण त्या डोंगराचा आणि त्या परिसराचा शोध घेतला परंतु त्या ठिकाणी तो आरोपी आपल्याला त्या ठिकाणी मिळून आला नाही या ताब्यात घेतलेल्या आरोपीला आम्ही आल्यानंतर पुन्हा विश्वासात घेतलं आणि यामध्ये किती आरोपी तुमच्याबरोबर किती लोक तुमच्याबरोबर तुमचे मित्र किती ओळखीचे होते आणि किती लोक तुमच्याबरोबर होते तर तुम त्यावेळेस त्याने जा सांगितलं की माझ्याबरोबर नितीन विधाटे म्हणून एक तहाराबादचा राहणारा आहे बल्ली साळवे शिंगवे नाईकचा हा अत्यंत रेकॉर्डवरचा आणि खतरनाक असा गुन्हेगार आहे त्याचप्रमाणं नितीन उर्फ सो नितीन सो विधाटे जाफर शेख नांदगाव शिंगव्याचा आहे आणि चौथा जो आहे तो पाचवा जो आहे तो रुपेश लांडे नांदगाव शिंगव्याचाच आहे हे असे एकंदरीत पाच असे एकंदरीत पाच लोक जे आहेत या दरोड्याच्या तयारीमध्ये असताना ते निष्पन्न झालेले आहेत हे पाचही लोकांचं प्रत्येक ह्या रोडच्या आपल्या नगर ते शिर्डीपर्यंतच्या रोडला हे पाचही गुन्हेगार कुठे ना कुठे रेकॉर्डवरती आहेत बल्ली साळवे ह्या गँगचा मोरक्या आहे आणि तो ह्या सगळ्या गँग ऑपरेट करतो सदर बाबतची याच्या अगोदरही आम्ही काही गुन्हे पग या ठिकाणी निष्पन्न केलेले आहेत या गुन्ह्यातही बल्ली साळवेचा सहभाग असल्याचा आम्हाला दिसून आलेला आहे त्या गुन्ह्यामध्ये तो फरारी आहे त्याचा शोध पोसई शिरसाट साहेब आणि त्यांचे टीम लगातार या पंधरा दिवसामध्ये लगातार त्याच्या जा घरी जाऊन शोध घेतलेला आहे त्याच्या वेरियस प्लेसला किंवा न आपली नगर एम आय डी सीमध्ये ज्या ठिकाणी तो त्याचा मिळण्याची शक्यता आहे त्या त्या ठिकाणी जाऊन आम्ही याचा शोध घेतलेला आहे ते मिळून आलेले नाही परंतु हे आम्हाला लवकरच मिळतील आणि त्यांना आम्ही पकडण्यात यशस्वी होऊ या सर्व मोहिमेमध्ये हीच मोहीम चालू असतानाच आज काल रोजी आम्ही आमच्या आपल्या राहुरी तालुक्यातील परिसरातील काही मोटरसायकल चोरीला जात आहेत मोटरसायकल चोरीच्या अनुषंगानं आपल्या बारागाव नांदूरमधील आरोपी आहे रवींद्र सूर्यभान माळी हा आम्हाला मिळालेला आहे आणि त्याच्याकडूनही आम्ही आता मोटरसायकलच्या हस्तगत करण्याचे प्रयत्न आमचे चालू आहेत मोटरसायकलमध्ये हा चोऱ्या करणारा विख्यात गुन्हेगार आहे त्याचप्रमाणे मोबाईल चोरीमध्येही आम्ही दोन आरोपींना अटक केलेला आहे त्या आरोपीकांकडून जो चोरीस गेलेला मोबाईल आहे तोही रिकवर झालेला आहे एकंदरीत आम्ही आपल्या सर्व पुनराहुरी तालुक्यातील लोकांना विश्वास देऊ इच्छितो या दृष्टिकोनातून जो आत्ताचा आपला चोऱ्यांचा किंवा कुठला प्रकार चाललेला आहे लोकांना काही संशयित नावं वाटत असतील तर त्यांनी आम्हाला गोपनीय नावं कळवावीत त्या नावांचा आम्ही निश्चितपणाने या तपासामध्ये चौकशीमध्ये त्यांना आणून काही त्याचा बायोडाटा आम्हाला आमच्या रेकॉर्डवरती आहे का ते पाहून त्यांना योग्य ती योग्य यो त्या गुन्ह्यामध्ये घेऊन त्यांचा तपास करून त्यांना निश्चितपणानं अटकाव करू आणि आपल्याकडे ज्या काही प्रॉपर्टी ऑफिस होतात त्या प्रॉपर्टी ऑफिसमध्ये आपल्याला बऱ्याचशा अंशी आपल्याला यामध्ये राहत मिळेल आणि सर्वसामान्य जनतेला पोलिसांबद्दल निश्चितपणानं दिलासा वाटेल अशा प्रकारची आमची मोहीम चालू आहे माननीय एस पी सर येशू शिंदू सरांचं आम्हाला सर्वांना आदेशित केलेलं आहे त्यांनी की कुठलाही प्रकारचा व्यक्ती पोलिस स्टेशनला आला तर त्यांना मदत करा पोलिसांविषयीची कार्यक्षमता जी आहे ती लोकांना दिसू देत त्याचप्रमाणे आम्ही त्यांच्या आदेशाप्रमाणे सध्याचं काम चालू आहे या मोहिमेअंतर्गत आम्हाला त्यांचं मार्गदर्शन असतं अपर पोलीस अधीक्षक श्री रोहिदास पवार साहेब आहेत त्यांचं मार्गदर्शन असतं त्याचप्रमाणे राहुल मदनेसर आहेत डी वाय एस पी त्यांचंही मार्गदर्शन असतं या सर्वांचं मार्गदर्शन घेऊन आणि आपल्या च तालुक्यातील काही लोकांना ज्या काही माहिती आहेत त्या माहितीच्या आधारे आम्ही या गुन्हेगारपर्यंत निश्चितपणाने पोचणार आहोत आणि सर्व हे जे गुन्हे प्रॉपर्टी मालमत्तेचे जे गुन्हे आहेत हे उघडकीस आणण्याचा आपण आटोकाट प्रयत्न करीत आहोत होत्या मंदिर चोरीमधील दागिने चोरीला गेलेले होते त्या दागिन्यामध्येही आपण जेवढ्या जेवढी जेवढी मंदिरं आपल्या राहुरी तालुक्यात फुटलेली आहेत त्या मंदिर चोरीमधील गुन्हेगारांनासुद्धा आपण अटक केलेली आहे आपला हा पोलिसांचा जो कार्यभाग आहे या सर्व गुन्ह्यामध्ये अत्यंत प्रभावीपणे आपण या गुन्हेगारांना अटक केलेली आहे तातडीने अटक केलेली आहे आणि त्यांच्याकडून इतर गुन्ह्यांचाही आपण उकल करण्याचा प्रयत्न करत आहोत थँक्यू था। राहुरी तालुक्यातील गुन्हेगारांच्या मुसक्या आवळण्यासाठी रविवारी रात्रीपासून शहरातील तसेच नगर मनमाड राज्यमार्गावरील ठराविक भागात नाकेबंदी करून वाहनांची तपासणी सुरू आहे प्रतिनिधी मिनाश पाठेकर राहुरी